रामकृष्ण हरी बाबा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठली दिंडी आहे आपली?
खरपुडी खुर्द. जय मल्हार प्रासादिक दिंडी मंडळ.
किती वर्ष झाले चालू आहे परंपरा?
जय मल्हार प्रासादिक दिंडी मंडळ, दिंडी क्रमांक दोनशे अडुसष्ट.
आणि किती आहेत भक्त मंडळी?
आता सध्या सत्तर पंच्याहत्तर आहेत.
बरं, आता का थांबली बरं?
आता या ठिकाणी पुढे रथ थांबलेला असल्यामुळे बाकीचे जे वारकरी विश्रांतीसाठी बसलेले आहेत.
किती नंबर आहे आपला?
दोनशे अडुसष्ट दिंडी क्रमांक.
आता किती वाजता आपल्या स्थळावर पोहोचता, जाग्यावर?
साधारणपणे एक दोन तासानंतर किंवा अडीच तासानंतर आम्ही पोहोचू.
खूप वेळ लागते.
हो,
आणि माऊलीची तुकोबराची भेट झाली आज का आज नाही झाली?
अजून झालेली नाहीये. आता आहे वेटिंगला, त्यासाठी उभे आहोत आम्ही इथे.
समोर आहे का?
हो, समोर आहे.
वा, धन्यवाद बाबा.
Thank you.
किती गाड्या येतात सोबत?
गाड्या आमच्या बरोबर आता सध्या दोन आहेत.
बर,
दोन दिवसानंतर अजून एक ऍडिशनल होईल त्याच्यामध्ये.
आणि किती वर्षाची परंपरा आहे आपली दिंडी?
ही आमच्या गावची चौदा वर्षाची परंपरा आहे.
धन्यवाद बाबा. थांबू आपण.
Thank you.
रामकृष्ण हरी.
सुंदर माझे जाते गा फिरते बहुत के. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला तू ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला तू ये रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटे गा प्रपंचाचे नेते गा. जीव शिव दोन्ही खुंटे गा प्रपंचाचे नेते गा. लावून पाचे बोटे तू ये रे बा विठ्ठला. लावून पाची बोटे तू ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला तू ये रे बा विठ्ठला.
बारा सोळा गडले अवघ्या कामिनी. बारा सोळा गडले अवघ्या कामिनी. ओव्या गाऊ बैसुनी तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ बैसुनी तू ये रे बा विठ्ठला. ए रे बा विठ्ठला. ए रे बा विठ्ठला. ए रे बा विठ्ठला तू ए रे बा विठ्ठला. ए रे बा विठ्ठला तू ए रे बा विठ्ठला.